मांजरसुंबा बीड.
उतरताना चोरापासून सावध राहा. बस स्थानकाच्या आवारात खाजगी वाहने पार्किंग करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
ऐंशी साठ शिर्डी.
करण्यात येते की
प्लॉट क्रमांक सात वर उदगीर शिर्डी, पाठोबा जामखेड नगर शिर्डी.
सांभाळा. बसमध्ये चढताना किंवा उतरताना चोरापासून सावध राहा. बस खाजगी वाहने पार्किंग करू नये, कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
एकोणतीस तीस क्रमांकाची बसचे चालक वाहक गाडीपाशी थांबा. एकोणतीस तीस चाकरवाडी चाकरवाडी.
करण्यात येते की आपापले मौल्यवान दागदागिने
बस क्रमांक सत्तावीस सत्याहत्तर कळंब कळंब साळेगाव माळेगाव कळंब.
बस चढताना किंवा उतरताना चोरापासून सावध राहा.
सत्तावीस सत्तावीस शहात्तर कळंबसाठी कळंब.
बस स्थानकाच्या आवारात
प्लॉट क्रमांक दोन वर कळंब साळेगाव माळेगाव कळंब.
कारवाई करण्यात येईल.
सत्तावीस शहात्तर प्लॉट क्रमांक दोन वर कळंबसाठी कळंब साळेगाव माळेगाव कळंब.
आपापले मौल्यवान दाग खिसे काढण्यापासून सावध राहा.
एकोणतीस तीस चाकरवाडीसाठी चाकरवाडी.
चढताना किंवा उतरताना
एकोणतीस तीस चाकरवाडी.
आज धारूर आगाराच्या वतीनं आपल्या परिसरातील संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज चाकरवाडी यांच्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं प्रदीप प्रदीपजी मिश्रा यांचे शिवमहापुराण कथा चे शेवटचा दिवस आहे आणि या कथेसाठी आपल्या परिसरातील केज, धारूर, अंबेजोगाई व माजलगाव तसेच लातूर या परिसरातून बऱ्याच प्रमाणात भाविक या ठिकाणी दाखल होत आहेत. यासाठी धारूर आगारामार्फत तसेच अंबेजोगाई आगारामार्फत व माजलगाव आगारामार्फत जवळपास पन्नास गाड्यांचं नियोजन करण्यात आलेले आहे आणि सकाळी पाच सहा वाजल्यापासून दुपारी चार ते पाच वाजेपर्यंत ही वाहतूक होण्याची शक्यता आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त प्रवाशांना बसेस उपलब्ध करून देण्यासाठी आगारामार्फत सर्वतोपरी प्रयत्न चालू आहे. तरी या माध्यमातून आपला सर्व भाविकांना विनंती करण्यात येत आहे किंवा आवाहनही करण्यात येत आहे की आपण जास्तीत जास्त या सेवेचा लाभ घ्यावा आणि सुरक्षित सेवा आपण प्रवास करावा अशी महामंडळामार्फत आपणास विनंती करण्यात येते.
सर, अ, चाकरवाडीकडून केज असेल, अंबाजोगाई असेल, धारूर असेल, येणाऱ्या प्रवाशासाठी आपला तिथं नेमका आग्राचा बस थांबा कुठं आहे?
आपल्या येळंब फाटा या ठिकाणी केजसाठी, अंबेजोगाईसाठी व लातूरसाठी येणाऱ्या सर्व बसेससाठी एक पिकअप पॉईंट बनवून देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी आमचे पर्यवेक्षक कर्मचारी तसेच बिनबदली अधिकारी हे तिथे उपस्थित आहेत. त्या ठिकाणी भाविकांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
कारवाई करण्यात येईल. सर्व प्रवाशांना सूचित करण्यात येते की आपापले मौल्यवान दागदागिने सांभाळा. चिठ्ठी कापूपासून सावध राहा. बसमध्ये चढताना किंवा उतरताना चोरापासून सावध राहा. बस स्थानकाच्या आवारात खाजगी वाहने पार्किंग करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सर्व प्रवाशांना सूचित करण्यात येते की आपापले मौल्यवान दागदागिने सांभाळा. चिठ्ठी कापूपासून सावध राहा. बसमध्ये चढताना किंवा उतरताना चोरापासून सावध राहा. बस स्थानकाच्या आवारात खाजगी वाहने पार्किंग करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
एकोणतीस तीस चाकरवाडीसाठी चाकरवाडी.
सर्व प्रवाशांना सूचित करण्यात येते की आपापले मौल्यवान दागदागिने सांभाळा. चिठ्ठी कापूपासून सावध राहा. बसमध्ये चढताना किंवा उतरताना चोरापासून सावध राहा. बस स्थानकाच्या आवारात खाजगी वाहने पार्किंग करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सर्व प्रवाशांना सूचित करण्यात येते की आपले मौल्यवान दागदागिने सांभाळा.
बस क्रमांक एकोणतीस तीस चाकरवाडी, एकोणतीस तीस चाकरवाडीसाठी चाकरवाडी.
पासून सावध राहा.
यात्रा स्पेशल बस चाकरवाडी.
किंवा.